तर मित्रांनो, प्रवासाला झालेली आहे सुरुवात आणि आपली बोट, फेरी बोट निघालेली आहे रेवसच्या दिशेने. बीचवर गाडी घेऊन फिरायचा आनंद वेगळा जातो. आली फायनली गाडी आपली वर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो अलिबागला. तर आता तो आलेला आहे तिथं. तर अलिबागला जाणार आहे आम्ही. पहिले जाऊ उरणला, उरणवरून डायरेक्ट अलिबाग. तर चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. यो यो हनी सिंग आलेला आहे रे. तुझा हिपहॉप रस्ता क्रॉस करून करून याच्याशी पोहोचलेला आहे. Good bye. तर चलो, ड्रायव्हिंग पण तोच करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. आजचा ट्रॅव्हल आहे अलिबागचा. हेल्मेट घे, हेल्मेट घाल.
चल मित्रांनो, या अलिबागला जाऊया, चला.
चला. तर मित्रांनो, आता पोहोचलोय करंजा जेटीला आणि करंजा जेटीला बघा, आता ही समोर बोट आले. या बोटीतून आपण जाऊ रेवसला, रेवसवरून जाऊ अलिबागला. तर आता इथं 80-90 रुपये एक गाडीचं चार्जेस घेतात आपल्याला रेवसला सोडायला. तर समोर बघा किती गर्दी आहे, कारण उरणची लोकं बहुतेक करून पनवेलवरून येतात, ते अलिबागला रेवसला जाणारी या बोटीतूनच जात. आणि बोट पण मोठी आहे. आता आमची गाडी राहील का, जागा भेटेल का बघायला लागेल, कारण बरीच लोकं चढतांवरती. तर चला बघूया, जाऊया. मित्रांनो, हा आहे होडीचा एकदम वरचा फ्लोअर. वरती बसून आनंद घेऊ समुद्र प्रवासाचा आणि मजा येईल प्रवासाला. पण अजून गाड्या भरल्या नाही. बघा किती गाड्या आहेत. आता या गाड्या काढतान, नंतर त्या गाड्या जातील आतमध्ये, तेव्हाची बोट निघेल. आणि हा ही करंजा जेटी आहे. <coughs> यो आहे करंजा गाव आणि करंजा फिश मार्केट चालू झाले तिकडं, तो पण बघायला भेटेल तुम्हाला. तर संध्याकाळी आम्ही रिटर्न येताना दाखवू तुम्हाला. तर मित्रांनो, प्रवासाला झालेली आहे सुरुवात आणि आपली बोट, फेरी बोट निघालेली आहे रेवसच्या दिशेने. तर भगवा इकडे फरक फडकतं मस्त. यो ऐका ना, यो बोलतो नुसता फोटो काढतो. इकडं तिरंगा एक लहरात आहे.
मित्रांनो, ती आपली जेटी होती, जेटीवरून बोट निघालेली आहे आणि इकडे बघा बोटी लागलेल्या आहेत पाण्यामध्ये. आणि हा 10 मिनिटाचा सफर आहे, मजा येणार आहे सफरला. तर बरा वाटला थोडा, मस्त एन्जॉय. असा प्रवास होडीच्या वरती बसून, होडीच्या वरती वरून हा प्रवास. ही बघा, ही बोट आहे मच्छीची मित्रांनो. या बोटी जाताना समुद्रात मासं पकडायला 8-10 दिवस, 15 दिवस आणि भरपूर मच्छी घेऊन येतात. बऱ्याच अशा बोटी थांबल्या तिथं. त्यानंतर जेटीवर जाऊन मच्छी काढून घेतला, तो गेला. तर मित्रांनो, रेवसला पोहोचलोय. हे बघा रेवस जेटी. 10 मिनिटाचा प्रवास करून आपण पोहोचल्या होता रेवसला. आम्ही टॉप फ्लोअरला असल्यामुळे कोण नाही, पण खालती माणसं बरीच आहेत. तर गायज, आम्ही टॉप फ्लोअरला आहे हो, म्हणून वरती जास्त कोण नाही. ऊन पण आहे कडक आणि बरीच लोकं खालती आहेत, गाड्या पण खालती आहेत. 10 मिनटं सफर समुद्रातून करून आपण पोहोचल्यावर रेवस जेटी. तर रेवसवरून जाऊ अलिबाग.
आम्ही आलो तिकडून, तो दाखव तिकडून आलो.
<laughs> तर समोर दिसतो तो द्रोणागिरी डोंगर आणि ती समोरची जेटी.
हे बघ वरती लोडिंग केल्या डायरेक्ट गाड्या.
आणि ऑलरेडी इथे एक बोट आहे थांबलेली आणि आपली पण बोट आता इथं थांबल. या बोटीन बघा सगळ्या गाड्या वरती ठेवल्या, मस्त, काय टेन्शन नाही. आणि आता आमच्या गाड्या खालती म्हणजे इथून खालून निघतील अशा त्या. ते बघा रायडर सुद्धा बोटीन प्रवास करताना, 220 rider, FZ rider.
गाडी घात थांबलो काय मत. मित्रांनो, अशी इथून गाडी काढली जातात आणि बघा डायरेक्ट अशी वरती घेतात चालू करून खतरनाक. आता बघा मित्रांनो कशी गाडी चढवली जाते. आली फायनली गाडी आपली वरती. तर इथून आपण पुढचा प्रवास. मित्रांनो रेवसला पोहोचलोय. इथून तुम्हाला जायचं असेल तर ऑटो रिक्षा पण करून जाऊ शकता. जर तुम्ही अलिबाग फिरायला याल तर इथं रिक्षा आहेत, पण आमच्या इथं गाडी असल्यामुळे आम्ही डायरेक्ट गाडीने पुढे पुढे जाऊ. मित्रांनो आता अलिबाग बीचला पोहोचलोय. गाडी पार्किंग केली, गाडीने हेल्मेट ठेवता, हेल्मेटच राही नाही गाडी. ते नीट ठेव रे, नीट ठेव ते, नाही तर हेल्मेट नाही याचा कोण सोडून. तर बघा आज संडे असल्यामुळे बरीच लोक आहेत बीचला. आणि जस्की आज आपण इथे एक कुठली तरी राईडच करू, किल्ल्यावर पण जाण्याचा प्रयत्न करू. संडे म्हणून बरीच लोक आहेत गाईज. आणि हे आपल्या बगी बगी गाड्या आहेत. उंटाची राईड, जस्की, घोडा आणि बगी. अलिबाग बीचला आल्यावर अशा बऱ्याचशा राईड तुम्ही करू शकता गाईज. आणि रेट पण आहे 100 ते 150 रुपये. किती एक राईडचे? मित्रांनो मित्राची गाडी आपल्या, कोणाला पाहिजे असेल तर बीचवर आल्यावर या तुम्ही, 100 रुपये राईड. घोडा गाडीसुद्धा आहे गाईज. आणि संडे म्हणून आज सगळ्या इथं राईड्स तुम्हाला घ्यायला भेटतील. घोडा, खिच्चड, घोडेसुद्धा आहेत. आता आपण जाऊया मित्रांनो, किल्ला आहे समोरच, किल्ल्यावर जाऊ. आणि ओटी पण आहे, बराचसा पाणी आहे आणि पाणी कमी आहे आज. तर आपण मग किल्ल्यावर जाण्याचा प्रयत्न करू. कोणता किल्ला आहे तो बघू.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो नागाव बीच, बदाम बीच. एकाच लाईनमध्ये असणारे नागाव आणि बदाम बीच. आता या बीचवर आम्ही आमच्या स्कूटीची राईड करू आणि एकदम शांत शांत बीच. बऱ्याचशा लोकांनी गाड्या टाकल्या बीचवर, तर ॲक्टिव्हिटी पण आहे चांगला आणि जास्त लोक नाही बीचवर, पण हल्ली गाडी चालवायला एक नंबर मजा येते. खतरनाक. तर मित्रांनो बघा, एकदम निवांत आणि असं शांत बीच. सनसेट अजून 5, 6, 5, 5:30 वाजता एक नंबर सनसेट होईल. आणि बघा खतरनाक फोटोशूटला तर भारी आहे. तर मित्रांनो, या असा बीच एन्जॉय करायला भारी वाटतं एकदम आणि एकदम शांत. माझी मध्ये मध्ये फक्त लोक आहेत, माणसं आहेत पण कमी. आणि आम्ही थोडा फोटोशूट पण करू. एकदम शांत वाटतं, वारा पण आहे आणि सनसेट होईल आता 5:30 वाजता.
आम्ही लवकर आलोय.
5:30 वाजता एकदम सनसेट होईल.
बीचवर स्कूटीचा आनंद घेताना. तर निखिल, तुम्हाला कसं वाटतंय बीचवर स्कूटी चालवून?
एक नंबर.
हा.
आणि या बीचवर एक नंबर भारी वाटतं, एकदम शांत वातावरण आहे आणि जास्त काय क्राऊड पण नाही, गोंगाट नाही, फक्त समुद्राचा आवाज. असं वाटतं मालवणला आल्यासारखं वाटतं. पण ओटी आहे, पाणी पण कमी झाले, भरती आल्यावर पूर्ण पाणी तरी येईल असं वाटतं. कटकर कटकर आणि उभी घे व्हिडिओ कटकर आणि. मित्रांनो, आता थोडा आम्ही फोटोशूट करू. आणि समुद्रात एक पॅराशूट चालू आहे, पॅराग्लायडिंग. तिकडं राईड पण आहेत मला तर वाटतं, जस्ट की स्पीड बोट चालतं.
आता आम्ही अलिबाग बीचला गेलतो, तिथं लोकं होती, बरीचशी क्राऊड होता तिथं. इथं एकदम शांत आहे, तर भारी वाटलं या बीचवर आल्यावर. या बीचवर आल्यावर आपल्याला कसा वाटला?
एकदम मज्जा आली, एकदम सुकून, एकदम खाली खाली बीच, कोण नाही, पब्लिक कमी, टेन्शन फ्री, एकदम मस्त. शूट वगैरे कपल साठी एक नंबर.
कपलसाठी पण भारी आहे बीच, फोटो शूटिंग.
आपण काय, आपल्याकडं कोण नाही भाई, आपण सिंगलच.
कुलाबा किल्ल्यावर आम्ही जाणार होतो मित्रांनो, पण ओटी पण होती आणि मध्ये थोडा पाणी होता, आमचं शूज भिजलं असतं म्हणून नाही गेलो. मित्रांनो बघा सनसेट पण झाले, 5, 5:15 वाजले आणि सनसेट बघा, सनसेट झाले थोडी, आता लोका पण वारली बीचवर आणि आता आम्ही पण निघू, आता निघू आम्ही पण घरी जायला, कारण आपल्याला पण जायचे पनवेलला आणि लांबचा प्रवास आहे. तर ही व्हिडिओ मित्रांनो इथेच थांबू. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील आपल्या चॅनलवर. धन्यवाद.